नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
शरद इंजिनिअरिंगमध्ये शिक्षकांचा आदर्श शिक्षक पुरस्कार आणि सन्मान. यड्राव येथील शरद institute of technology college of इंजिनिअरिंगमध्ये उत्कृष्ट काम करणाऱ्या प्राध्यापक व शिक्षकेतर कर्मचारी यांना आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. एम्फॅसिस कंपनीचे इंडिया कॅम्पस हेड जोशा डेव्हिड, संस्थेचे एक्झिक्युटिव्ह डिरेक्टर अनिल बागणे यांच्या हस्ते गौरव करण्यात आला. महाविद्यालयातील प्राध्यापक शीतल उदगावे, मेकॅनिकल, प्राध्यापक धनश्री बिरादार, इलेक्ट्रॉनिक्स, प्राध्यापक डॉक्टर सुयोग पाटील, मेकॅनिकल, प्राध्यापक डॉक्टर उपमा दास, artificial intelligence and data science यांचा उत्कृष्ट शिक्षक, तर विशाल हावले, माणिक खोत, विवेक मगदुम यांचा उत्कृष्ट सेवक म्हणून सन्मान करण्यात आला. यावेळी सर्व आदर्श शिक्षकांचा शाल, श्रीफळ, स्मृतिचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. यावेळी प्राचार्य डॉक्टर संजय खोत, सांस्कृतिक विभाग प्रमुख प्राध्यापक एस. आर. घोरपडे, प्राध्यापक यू. एस. पाटील, डीन प्राध्यापक बाहुबली संगमे, प्राध्यापक सुजित कुंभार, प्राध्यापक के. ए. कुपाडे, प्राध्यापक प्रिया घाटे, प्राध्यापक doctor Sukanta Debnath, training and placement विभागाच्या नेहा सोनी यांच्यासह विभाग प्रमुख, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक एस. आर. घोरपडे यांनी केलं. आभार प्राध्यापक यू. एस. पाटील यांनी मानले.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.